नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं गावाकडचा तडका या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत gulamba. चवीला एकदम चटपटीत आणि मुलांनासुद्धा बाहेरच्या जॅमऐवजी छान पर्याय असा हा gulamba. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी या ठिकाणी गुळांबासाठी कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर पहिल्यांदा आता आपण या कैऱ्या किसून घेणार आहोत. तर त्याच्या अगोदर मी त्याच्यावरचे साल काढून घेणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण साल असल्यानंतर थोडं असं करकर लागतो मधात तो, त्यामुळं मी वरचं साल काढून घेतलेलं आहे. तर गुळांब्यासाठी कधीही कैरी घेताना खूप आंबट अशी कैरी घ्यायची नाही आणि एकदमच ककडीसारखी गोड एवढी पण नाही, मध्यम गोड असणारी अशी कैरी घ्यायची. तर बघा, मी या ठिकाणी साल काढून घेतलेला आहे. आता हा किसणीने मी किसून घेणार आहे. तर गुळांबासाठी गूळ आणि कैरीचं प्रमाण घेताना किसून आपण जेवढी कैरी भरते वाटीने मोजून घ्यायची, जेवढी कैरी भरल तेवढाच गूळ या ठिकाणी आपण घेणार आहोत. तर बघा, मी आता या ठिकाणी कैऱ्या किसून घेतलेल्या आहेत. तर आता कैऱ्या आपल्या किसून झालेल्या आहेत. तर मी या ठिकाणी आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकून घ्यायचं आणि त्याच्यावर कैरी थोडी दोन मिनिट परतून घ्यायची. त्यामुळं काय होतं ना, मी या ठिकाणी लवंगा पण टाकलेल्या आहेत. तर कैरी थोडीशी परतून घेतल्यामुळं ते कैरीचा जो स्वाद आहे ना तो छान उतरतो गुळांब्यामध्ये. बघा, तर माझं या ठिकाणी एक वाटी कैरी भरलेली आहे. तर आता दोन मिनिट परतून घ्यायचं. फ्रुटीसारखा थोडासा तो आंब आंबूसपणा जो कैरीचा स्वाद असतो तो याच्यामध्ये उतरतो आणि त्याचं पाणी पण बऱ्यापैकी कमी होतं. तर आता त्या ज्या वाटीने आपण कैरी मोजून घेतली त्याच वाटीने एक वाटी गूळ या ठिकाणी मी घातलेला आहे. आता याला एक जीव मिक्स करून घेऊन कमी गॅसवर पाणी सुटेपर्यंत असं ठेवून घेऊयात. तर बघा, गुळांब्यासाठी वर्षभर gulamba टिकण्यासाठी कैरी घेताना ना पकलेली, म्हणजे त्याची कोय जी आहे मधली ती पकलेली असावी. म्हणजे जर तुमच्या घरचा जर आंबा असेल तर जो आंबा पाडायला लागलेला आहे तशा आंब्याचा, ज्या कैरी आपण लोणच्याला वापरतो का तशी कैरी वापरायची, म्हणजे gulamba वर्षभर टिकतो, खराब होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गुळांब्यामध्ये करताना पाणी ठेवायचं नाही, पूर्ण त्याचं पाणी झालं पाहिजे, चिकट चिकट झाला पाहिजे तिथपर्यंत त्याला परतून घ्यायचं, म्हणजे तो वर्षभर आरामात टिकतो. तर बघा, आपलं या ठिकाणी पाणी सर्व आटलेलं आहे आणि कलर पण बघा तुम्ही या ठिकाणी आता बदललेला आहे आणि गुळामुळं गुळांब्याला खूप छान कलर येतो. तर चला, मी या ठिकाणी आता तुम्हाला दाखवते की आपल्या कशी चमक आलेली आहे गुळांब्याला ते. आणि पाणी बघा तुम्ही या ठिकाणी पूर्ण आटलेलं आहे. बघा तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये एवढं दिसतं का नाही माहीत नाही, पण खूप छान चमक आलेली आहे आणि असा चिकट चिकट पण झालेला आहे. तर मी या ठिकाणी आता गॅस बंद करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपला गुळांबा हा तयार झालेला आहे. तर मी आता याला बघा या ठिकाणी तुम्ही आणखीन एक वेळेस चमक त्याला कशी आलेली, एकदम छान जेलीसारखी त्याला चमक आलेली आहे. तर मी तुम्हाला वाटीत घेऊन एक वेळेस दाखवते. तर बघा किती छान या ठिकाणी तयार झालेला आहे. मुलांना तर खूपच छान पर्याय आहे बाहेरच्या जामपेक्षा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.